राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. 2-3 दिवसांपूर्वी ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा एक नवीन हवामान अंदाज समोर आला होता. यामध्ये पंजाबरावांनी महाराष्ट्रात 22 जूनपासून पावसाचा जोर वाढणार असं म्हटलं होतं. विशेष म्हणजे पंजाबरावांचा हा अंदाज आता खरा ठरलाय. गेल्या 2 दिवसांपासून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढला आहे. काही ठिकाणी अगदी अवकाळी पावसासारखा वादळी पाऊस बरसत आहे. विजांच्या कडकडाटासह आणि जोरदार वादळी वाऱ्यासह राज्यातील अनेक भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद करण्यात आली आहे आणि यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. काल राज्यातील नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी अगदी अवकाळी पावसासारखा पाऊस झाला. विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी वारे आणि पावसामुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक भागातील नागरिकांची दानादान उडाली होती. खरे तर महाराष्ट्रात 12 जूनपासून पावसाची उघडीप होती. सर्वत्र पाऊस गायब झालेला नव्हता. काही ठिकाणी पाऊस सुरू होता, मात्र पावसाचा जोर हा कमी होता. मात्र आता तब्बल 10 दिवसांच्या कालावधीनंतर राज्यात सर्वत्र पावसाचा जोर वाढलेला आहे. पंजाबरावांनी म्हटल्याप्रमाणे 22 जूनपासून राज्यात जोरदार पाऊस सुरू झाला आहे. त्यामुळे महाराष्ट्रात आता किती दिवस पाऊस सुरू राहणार या संदर्भात पंजाबरावांनी काय म्हटलं याविषयी आता आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काय म्हणतात पंजाबराव डख? पंजाबरावांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जून ते 30 जूनपर्यंतच्या 8 दिवसांच्या कालावधीत महाराष्ट्रात खूप मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. या कालावधीत राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. म्हणजेच आजपासून 7 दिवस पावसाचे राहणार आहेत. या कालावधीत महाराष्ट्रातील पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा या भागात पाऊस पडण्याची शक्यता आहे. रोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना निश्चितच मोठा दिलासा मिळणार आहे. तथापि ज्या शेतकऱ्यांच्या अजून पेरण्या पूर्ण झाल्या नसतील त्यांनी जमिनीत किमान एक ईतभर ओल गेल्यानंतरच पेरणीचा निर्णय घ्यावा असे आवाहन देखील यावेळी ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी केलं आहे. राज्यातील जवळपास 60% शेतकऱ्यांच्या पेरण्या पूर्ण झाल्या आहेत, मात्र अजूनही 40% शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी आहेत. दरम्यान गेल्या 2 दिवसांपासून पावसाचा जोर वाढला असल्याने ज्या शेतकऱ्यांच्या पेरण्या बाकी असतील त्यांच्याकडेही पेरणी योग्य पाऊस होणार अशी आशा आहे. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.